बांगो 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 लारी ला ला लारी लारी ला.
चल बाई. ओ ओ ओ भाऊ, इकडं कुठं चालले?
काय चालू इकडं मळ्यामध्ये चालू आहे.
अहो मग माझं एक काम होतं हो.
काय?
मला वजं उचलू लागायला चाल ना.
हा नाही बाई, मला ना बरे टीचं मला वजन उचलाय डॉक्टर सांगेल नाही.
अहो मी जास्त जोर लावेल, तुम्ही फक्त चला ना.
हा पण ते नाही, मला टीचर नाही ना, डॉक्टर वाकायला लागेल नाही, पण मग आता वजन लय मोठे आहे का?
थोडंच आहे हो.
हा का?
हा कोणीच नाही ना, फक्त मला डोक्यावर ठेवून द्या फक्त.
का बरं माझं साहेब हे कुठे हाक कोणाला हाक मारला का?
चला.
चालू जवळ आहे का लांब आहे?
अहो इथंच आहे ना, तुम्ही इकडं तर चालले ना.
हा
चला.
हा जवळ आहे ना भाई.
हा जवळ आहे, चला.
मला काय कुठे वजन दिसत ना.
अहो दिसल तुम्ही या तर खरी इकडं. तुम्हाला खरं सांगू का, वजं बीजं काहीच नाही, पण मला आहे ना तुम्ही आवडले म्हणून मग मी तुम्हाला आवाज दिला आणि हटकावलं.
काय मग का आला म्हणजे? नाही नाही, आवडे बिवडे तसं काही नाही. मला आहे ना, मला ते सगळ्या गोळ्या चालू आहे बाई, मला पत्ते आहे सगळे.
अहो असू द्या ना गोळ्या चालू.
कारण कसं माहिती आहे का, मला मसोळ नेलं होतं बरेच दिवस, ॲडमिट होतो मी तिथे.
तुम्हाला TB चालता का?
हा त्याच्यामुळे ना ते लांबून बायपासून लांब राहत जवळ.
नाही हो, असं नका ना करू,
हा, नाही काय
मला लय आवडले हो तुम्ही.
माय बायको मायापासून लय लांब राहते.
अहो ती राहू द्या लांब, पण मी आहे ना जवळ यायला तुम्हाला.
<laughs> उगाच काही बोलते टिंगा काय
हा ना, मला लय आवडले हो तुम्ही. गेलो असता आपण मध्ये 5 मिनिटं मधी.
कुठं? मला 7-8 वाजून भेटेलच नाही, मला 3 वर्ष पत होती.
हा ना.
हात आहे ना वरप वरपच खाय नाही वरप वरप.
आहे का नाही? मग जाऊ आपण.
हा पैसे बिसे काय देणार नाही बघ बरं.
नाही हो, मला तुम्ही
नाही तर मग काय करशील मग, झाला कार्यक्रम म्हणजे 100 रुपये त्यांनी चालणार आपलं.
नाही हो, 100 नाही 50 नाही मागणार ना, असं काय करता?
<laughs> तुला हाऊस आली बा, मूड आलं तुला.
मला हौस आली, मला तुम्ही आवडलेच तुम्ही.
<laughs> तो नवरा पाहत नाही तुला
जाऊ दे मरते माझ्या नवऱ्यात तिकडे जाळ वाहू द्या, पण मला तुम्ही आवडले.
का? <laughs> नवऱ्याचा टाईट फाईट नाही का?
जाऊ दे मर द्या हो,
<laughs>
तो ना लय दारू पितो.
परी मग एखाद्या जर पाहिलं तर मग रॅमटाळ मग आपल्याला.
मी आहे ना,
तो नवरा जर पाहिलं मग
तुम्ही काय येड्यापणा करते, मी आहे ना. त्यांना पाहिले बी त्याला 90 पाजून देऊ, डबल कार्यक्रम होईल.
नाईटी येतं का?
मग मला तुम्ही लय आवडत सुटले,
<laughs> पण नाईटी माझे पैसे नाही माग.
मी पाजीन ना त्याला.
हा म्हणजे तो भाऊ जीव जीव जाडला.
जीव जडला असं.
<laughs> म्हणजे मी तुला मी सुपर दिसतोय ना.
मग तुम्ही सुपरच आहे.
हं?
मस्त आहे मस्त आहे. चला ना मग मध्ये जाऊ ना. हम्म? अहो मला लय आवडत सुटले हो तुम्ही.
मला लाज सुटली आता.
हम्म?
मी लाजत आहे, मी लय दिवस झाले.
चला हो, चला ना मधी.
हं? कोणी पाहणार नाही ना.
कोणी नाही पाहणार, चला तुम्ही.
काय
मला ना तुम्ही गंज आवडत.
काय काय बाहेर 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 काय चालू आहे?
बापरे,
नाही काय नाही, तिला वज उचलून द्यायचं, वज.
कोण तुला माहिती आहे का?
नाही मला नाही माहिती कोणी.
मग तू कसं तरी मध्ये घेऊन चालला?
ती मला म्हणे वज उचलून द्या. मला काय
कशाचं वज? कुठं आहे वज?
आहे का वज? दाखव बरं आता कुठे.
हा
काच वज?
हा का ग?
मग तू तू तर म्हणले मला वज उचलून द्या.
मी म्हणलेच नाही, मी म्हणलेच नाही वज उचलून दे.
कोण या? हा कस काय आला इकडं?
तोच मला वडीत होता मधी.
अरे बाई, ए बाई, अवदळ नको जाऊ मावर अशी.
काय बळजबरी, काय बळजबरी आहे, काय बळजबरी आहे?
मग मी बाहेर आहे, तू मधी वाता, तोच मधी वडलं मला.
ए बाई, तू मी कधीला ओढलं?
हा नाही तू कस काय, तुझं शूटिंग आहे माझ्याकडं.
हा
या बाय, शूटिंग काढलं मी.
ते कंटक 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 कोण मी नाही ओढलं.
हा आज कसं काढील? तू वाढलं कस काय?
त्यानंच मला वडलं.
हा दादागिरी काय?
हा
हा दादागिरी आहे?
ए बाई, फोन मावाला येतो.
कस काय दे?
फोन नाही भेटणार. का बरं ओढलं तिला तू?
अरे नाही बाबा, ते ते तिला मला मध्ये ओढले.
हा नाही कसं ओढलं कस काय?
हो तिला मला मध्ये ओढले.
हिंमत कस काय झाली? हिंमत कशी झाली ओढायची?
काय काय चड्डी सुटता काय काय माझी?
हा
हा
कस काय हिंमत कस काय झाली? हा कपडे काढायचे, ये शर्ट काढून.
नाही, मी नाही ओढलं ती मला.
नाही हो, जे असेल ते काढून घेऊ ना.
हा नाही म्हणजे काय तू काय इकडे दादागिरी करून राहिला काय आमच्या गावात येऊन? हा
ए बाई, ते दे मामा आवलं.
काय कशाला द्यायचं?
काय देऊ?
काय काल द्यायचं? काही काहीच भेटणार नाही.
ते मोबाईल ते दे. मी हप्ते हप्ते मोबाईल घे.
पोलीस स्टेशनला घेऊन जाईल तुला आता.
बळजबरी मला मधी वडीत सुटला, मी नाही
हा नाही
मध्ये काय?
म्हणत होते तर.
हा
मग तुला बाई म्हणजे काय वाटली? हा
अगं बाई खरं बोल ना, मला मी आणले.
खरं काय, तूच मला मधी वडीत होता, मी काला
नाही
अरे बाई, तू काय पित का काय?
म्हणू
या बाय, जर मी जर माणसं गोळा केले ना,
ना पेती का काय?
बाई तुला पाय पडतो यांना सांग म्हणा, मी ओढले.
मा काला पाया पडतो बाबा, मीच तो पाया पडत होती तरी तू मला मधी वडीत होता.
मी जर माणसं गोळा केले तर मरोसर मारतील बरं का इथं. हा
अरे काय बाई, पण याच नाही मला आवडत.
काय असं नाही मग आवडत म्हणजे?
माय मी चाललो होतो तिकडं.
नाही म्हणजे तुला मध्ये नेऊ दिलं ते आवडतं का? हा ती नाही म्हणती, तू मध्ये वाढतो
मी म्हणले होते मला मधी वडू नको, तर तो म्हणतो तो लय माझा जीव बसलाय.
नाही इकडून रस्ता कसं कसं काय जीव बसला? अरे जीव बसला कस काय?
आता ती मला म्हणत होती.
नाही उद्या आमचं शेत
तो लावू का दोन चार? मी का म्हणत होते,
ठेवायच्या वाल्या
ती म्हणा तुझी कोण, तू कोण आहे?
मा बायको आहे ती. त्याला म्हणजे मा बायकोला कुशाल मध्ये घेऊन चालला तू? हा
मी म्हणत होते नाही म्हणून.
ते मामा मोबाईल मी येणार नाही.
नाही मोबाईल फटके देऊ याच्या दोन चार भान घेत लावून दिलं का आडच पडेल तुला लीडर.
मी या बाई लावीन काना माग.
पैसे काढून, पैसे काढून घेतले माझे, पैसे काढून घेतले.
हा पैसे काढून घेतले?
हा मला भाड्याला पैसे नाही भाड्याला.
कुठं पैसे तुझे भाड्याला? तू आला का आला इकडं?
तुला बोलावलं होतं का बाड्या कोणा इड?
हा तुला काय आमंत्रण दिलं होतं?
हम्म?
म्हणजे भाड्याला पैसे नाही
अरे वा अरे वा,
काय आहे?
थांब, याला आहे ना, याला एक काम करू, पोलिसाच्या ताब्यात देऊ.
नाही पोलिसाच्या ताब्यात द्यायच्या अगोदर याला रियाम टाळू धरून चांगला.
हा हा द्यायचं गावात लोकांना.
हा
हा नाही, आम्ही दोघंच भरपूर आहे तुला.
नाही नाही, नको नको. नाही, मी लिहून जातो असं.
नाही, एक काम करून याचे कपडे काढून घेऊ, म्हणजे कोण म्हणजे या लोक गावात
नाही, मी
ते गाड्या काढ, चाल.
कोणाला. हा काढ काढ. अजून काय आहे का?
मोबाईल आणि ते घेतले म्या काढून.
बेल्ट घेऊ काढून, पण चड्डी पडून देईल तिच्या.
नाही राहू दे, तो जाईन बिगर चड्डीचा काल.
हा
आतून पॅन नाही ना, बॅट राहू द्या ना.
नाही नाही, मग राहू दे, आतून पॅन्ट नाही मग राहू दे. हा रिकामटा कुठं पिक्चर पाहायचा, रिकामटा तमाशा. डबल इकडे दिसू नको बरं का.
परत दिसायचं नाही इकडं.
हा आणि बाई अशी नजर टाकायची नाही वाटीतून पुढं कोण आहे बाई हो. ते खुशाल मध्ये चाललं घेऊन. काय म्हणलं अजून तुला?
म्हणतो 8 वर्षापासून माझ्या बायकोचे माझे संबंध नाही, मी मसरूळला ऍडमिट होतो म्हणे, मला टीबी झाला होता.
तुला काय आश्रमात सोडत होतं का 8 वर्षापासून?
इकडं कुठं चालला तो टीबी?
हा
आता कसा टीबी झाला तो आवाला? घेतला ना फोटो काढून.
नाही नाही
म्हणतो मला टीबी झालाय 8 वर्षापासून, मी मसरूळला ऍडमिट होतो.
नाही, तुला टीव्ही झाले नाही, तू माझ्या बायकोची टीव्ही पाहायच्या चक्करमध्ये मध्ये घेऊन चाललंय.
आता कसा टीव्ही निघाला तो आवाला?
हा देऊ का तुझं, देऊ का न्यूजमध्ये नाव देऊ?
नाही.
नाही नाही, याला पोलीस स्टेशनलाच घेऊ आपण.
हा हा नाही, अजून काय ते असेल ते काढ.
पाहू अजून खिशात काय पाय, काढ सगळं. मेन तर पाकिट राहिलंच होतं ना, तुम्ही काय पाहू राहिले?
हा ते हाय तमाशा, ते हाय ते बरं झालं. काय आहे का,
आधार कार्ड तर द्या ना.
असं असं काल आधार कार्ड बिर्ड अजून काय पाय, काढ काढ पटकन काढ.
काय आहे का त्याच्यात? काय नंबर माहिती आहे तुला? नंबर माहिती असेल ना, अजून काय आहे?
नाही
हे काय वाजलं काहीतरी,
हा
चिल्लर आहे ती.
दे इकडे ती चिल्लर चाल.
ते बी दे. चिल्लर ठेवून काय करणार आहे तू? हा
राहून द्या ना, एखादी इडी तरी वाढ.
ईडी का आलं एक तो कपाळाला लावायचंय का?
काय शिर्डी?
दे इकडे चालतो 1 रुपया.
हे बाई, मी जिवंत आहे.
जिवंत आहे.
अजून काय बोलला, काय बोलला अजून?
नाही,
काय नाही, मधी चाल म्हणे, कार्यक्रम करू.
हा मध्ये जाऊन काय करणार तू? हा ते मध्ये जाऊ इकडे
याचं कसं वाहन ना तोंड नाही जोडू.
मग
अरे वा अरे वा, एकटी बाई पाहिली कुशाल मध्ये घेऊन चालला.
चाल निघ.
ते मोबाईल द्या ना.
मोबाईल फोन पेवर पैसे मारून घेऊ, फोन पेवर पैसे मारून घेऊ.
ने गपचिप, आम्ही करते बराबर.
हा चाल. नाही नाही, ते आपल्याला कोड नाही ना माहिती त्याचा वाला. खोल खोल लवकर, लॉक खोल. थांब, त्याचे कॉलर पकडते, मला पळालं नाही तो.
खोल लॉक खोल,
खोल लॉक खोल. हा फोन पेचं काढ, फोन पे काढ ना.
खोलला.
आयला तू बी लई टाइमपास करते का रे?
अहो, त्याच्या विषयच आहे तरी फक्त.
20,000 भारी काम होईल पटकन.
हो, ते राहून द्या ना.
फोन पेचं लॉक टाक.
हां हां, माझा नंबर टाक त्याच्यामध्ये, मार पुरेचे पुरे 20,000 घे ट्रान्सफर मारून.
पण ते द्यायचं ना, मोबाईल द्यायचं ना.
हां
गपरे.
मोबाईल.
नाही रे, पण येडा येडा झाला का तू? मग अय अय शक्य आहे का?
आले पा आले पा, आले आले.
हा हा वायब्रेट झाला बरं का.
जा दे जा दे जा दे.
तुला काय वाटलं? पळा आता.
त्या 2-4 बाचाडीत वाजवा.
हा ये बघतो तू आता इकडं. आज भारी कमाई झाली ना, भारी कमाई झाली.
बारीक कमाई झाली, 20,000 भेटले.
हा हा
मरू दे ना, हे दप्तर भेटलं त्याच्यावालं.
ते ना त्याच्या आईला त्याला कोणतं माहिती आपण नवरा बायको भाऊ.
मला पाकिट पाहू दे, पाकिटात काय अजून.
काय बरं किती पैसे?
त्या आयला पाक लय हुशार आहे.
ही बाबू 500च्या नोटा आहे नुसते, 500च्या नोटा आहे.
हां लय हुशार आहे म्हणलं मग. भारी भारी. हे म्हणजे हे जवळजवळ 10,000 असतील, हे 20,000.
महिन्याचंच काम झालं आता, काही टेन्शनच नाही.
आपलं कामच झालं, टेन्शनच नाही. मस्त पार्ट, आता काय टेन्शन नाही आपल्याला.
जाऊ द्या आता, हे महिन्याचंच काम झालं आपल्यावाले.
मस्त आपल्या पार्ट्या बिर्ट्या चालू द्यायच्या.
मग काय 2 तंबाखूच्या पुड्या भेटल्या तुम्हाला, टेन्शन नाही.
मग त्याला काय माहिती आपण नवरा बायको का कोण आहे.
आता ना ऐका, फोन पेला 20,000 आले ना, आता मस्त बकराचं 1 किलो मटण घेऊन या संध्याकाळी.
हां हां चालेल ना.
मग काय मरू द्या.
हा नाही घरी बनवायचं का चालेल हॉटेलला?
नाही नाही घरीच बनवू.
घरीच बनवायचं का?
मग काय 4 पीस माणूस जास्त खात, मरू द्या.
हा मस्त तरी बनव. हा जोरात बनव मस्त पैकी.
त्याला आता रस्त्यावर जाऊच ते ना, आपण जायचंच नाही.
गेला का म्हणजे मागं फिरू फिरू पाहू राहिला.
नाही मागं फिरू फिरू पाहतोय.
तू येणार नाही पण आता रस्त्यानं.
हा तुम्ही एक गोटा उचला हातामध्ये, म्हणजे पळण पटक्यान.
अय पळे दगडच फेकून पळ पळ तिकडं, मागं नको पाहू पुन्हा.
उचला उचला गोटा उचला. तू जातो का येऊ तिकडं?
पाहतो जाय ना जाय ना.
बाई माणूस पाहिली का फासला, बाई माणूस पाहिली का फासला.
हा त्यांना वाटलं लय बाय माणसा.
हा बरं झालं आपलं कामच झालं, मरू दे.
मी आपल्या कामात झालं, चला आता.
मग काय मरू दे.